हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी आज ना तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे आज मी हाका नूडल्स बनवणार आहे. त्यासाठी इकडे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकता हाका नूडल्स मी 2 पॉकेट घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये ना 2 पॉकेटमध्ये एक 4 प्लेट होऊ शकतात आणि खूप छान असे फुगतात बरं का. आणि आता ना मी पाणी गरम करायला ठेवलं आणि जे काही व्हेजिटेबल भाज्या लागतात ना मी ते सगळं कट करून घेतलेल्या आहेत. आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे जेणेकरून ना ते अजिबात चिटकणार नाहीत नूडल्स एकमेकाला आणि सुट्टे होतील. आणि त्यासाठी बघा इकडं ना मी कोबी चिरून घेतलेला आहे आणि कांद्याची पात आणि लसूण, काळी मिरी घेतलेली आहे आणि खूप छान टेस्ट लागते बरं का ह्या नूडल्सची, हॉटेलपेक्षाही भारी जबरदस्त. आणि गाजर, सिमला मिरची आणि टोमॅटो तुम्ही पाहू शकताय, कांदाही घेतलेला आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर एवढं साहित्य लागते नूडल्स बनवण्यासाठी. आणि थोडंसं मीठ आणि लाल तिखट आणि टोमॅटो केचप आणि डार्क सोया सॉस आणि खूप छान छान होतं बरं का असं सगळे आपण सॉस आणि व्हेजिटेबल घातलेला. आणि तुम्हाला या व्यतिरिक्त दुसऱ्या भाज्या आवडत असतील तर तुम्ही ते ॲड करू शकता. आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकता मी लसूण एकदम बारीक असा कुटून घेतलेला आहे. आणि ह्या व्हेजिटेबल्समुळे ना खूप छान अशी फ्लेवर येते बरं का हाका नूडल्सला आणि एकदम भारी लागतं. आणि इकडे ना मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि छानसं असं पाणी उकळल्यानंतरच मग आपण नूडल्स टाकायचे. मग फक्त कोमट पाणी झालं की अजिबात नूडल्स टाकायचे नाहीत, कारण ते शिजणारच नाहीत. आणि छानशी अशी उकळी आली ना त्याच्यामध्ये आपण असे नूडल्स घालून देऊया आणि छानपैकी आता एक शिजून घेऊया. एक म्हणजे जास्तीचा वेळ शिजवायचं नाही, एक 2 मिनटं शिजवायचं. आणि जास्त कणा असं लगदा होतो जास्त जर शिजवला आणि आपला असा जरा जास्त जर हा कुक झाला ना लगदा बनतो, म्हणून जास्त असं त्याला फिरवायचं पण नाही आणि कुक पण करायचं नाही आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि तेल पण घातलं. म्हणजे मीठ कशामुळे घातलं, जर टेस्टी लागतं म्हणून त्याच्यासाठी मीठ घातलेलं आहे. आणि पाण्यातच तेल ओतलं, म्हणजे पाण्यातच थोडीशी तेलाची धार सोडली, म्हणजे एकमेकांना असा नूडल्स चिटकणार नाही शिजल्यानंतर. तुम्ही पाहू शकताय आता मस्तपैकी आपला नूडल्स शिजलेला, तुम्ही पाहू शकता आता छानपैकी आपला नूडल्स शिजलेला आहे. आणि अलगद अशा झारच्या साहाय्याने पाहायचं आणि चेक करायचं आणि एकदम आता सुट्टे सुट्टे झालेला आहे. आणि एक चाळणी घेतलेली आहे मी, एक झारी, ते आपण पुरणाची असते ना तसली चाळण घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हे असं ओतून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून एकमेकाला चिटकणार नाही. चाळणीमध्ये ओतलं की पाणी त्याचं मग निघून जातं आणि वरून थोडंसं थंड पाणी ओतायचं, म्हणजे जेणेकरून सगळे सुट्टे होतील आपले हाका नूडल्स. आणि लहान मुलं पण आवडीने खातील बरं का. जास्त जर तिखट बनवायचं नाही, जशी हॉटेलमध्ये बनवतात ना तशीच परफेक्ट आणि मीडियममध्ये बनवायची.
आणि इकडे बघा कढई गरम करायला ठेवली आणि कढई छानशी गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 चमचे तेल ॲड केलं आणि तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये सगळ्या व्हेजिटेबल घालून देणार आहे. तुम्ही पाहू शकता लसूण असं बारीक ठेचलेला घेतलेला आहे. काही जण लसूण घालत नाहीत, पण मी थोडीशी फ्लेवर छान येण्यासाठी थोडासा लसूण ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आता ना कांदा आणि गाजर, ढोबळी मिरची आणि टमॅटो आणि कोथिंबीर ॲड करणार आहे आणि एक 5 मिनटं त्याला असं कुक करून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना मी कोबी पण चिरून घेतलेला आहे, कोबीही ॲड केली त्याच्यामध्ये आणि 1-2 मिनटं परतून घ्यायचं, पण जास्तीचा असा करपवायचं नाही आहे, मीडियममध्ये. आणि एक परत मी गाजरही ॲड केलं आणि टोमॅटो, ढोबळी मिरची सगळं व्हेजिटेबल घालून घ्यायचे आणि एक 5 मिनटं त्याला असं कुक करा. आणि सगळं आता मी व्हेजिटेबल घातलेले आहेत आणि छानसं असं परतून घेऊया व्यवस्थित आणि एक 5 मिनटं त्याला शिजू द्यायचं. आणि जास्तीचा करपायचं नाही बरं का भाज्या, मीडियममध्ये भाज्या परतून घ्यायच्या आणि छान खूप छान लागते बरं का. आणि इकडे ना थोडंसं मी मीठ पण ॲड करणार आहे, पण जास्तीचं मीठ टाकायचं नाही आहे, कारण नूडल्स मसालामध्ये ना ऑलरेडी मीठ असतंच. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी मसाला छानसा असा परतून घेतला भाज्या टाकून आणि वरून थोडीशी अजून काळी मिरी कमी वाटली म्हणून मी अजून काळी मिरी ॲड केलेली आहे आणि त्याच्यामुळे पण ना खूप छान टेस्ट लागते. आणि असं नूडल्स ना सुट्टे सुट्टे करून आपण टाकून घ्यायचे, म्हणजे अजिबात त्याचा लगदा बनत नाही. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना मी कढईमध्ये ॲड केलं आणि वरून थोडंसं डार्क सोया सॉस आणि केचप ॲड केलेला आहे. आणि तुम्हाला जर अजून शेजवान सॉस वगैरे ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण माझ्याकडे शेजवान सॉस नव्हतं, मी टोमॅटो केचप आणि डार्क सोया सॉस ॲड केलेला आहे. आणि जे आहे त्याच्यामध्येच मी बनवलेलं आहे, एकदम असं साधी सोपी पद्धतीने बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान आपला नूडल्स तयार होतोय आणि कलर पण त्याचा किती छान आलेला आहे आणि एकदम असं सुंदर, आहा खूप वास त्याचा स्मेल तरी ना खरंच खूप भारी येतोय बरं का. आणि मलाही खूप आवडतो हा हाका नूडल्स, खायलाही आवडतो. बाहेर एक दोघं खाण्यापेक्षा आपण घरी ना घरभर आणि सगळे आनंद म्हणजे छान असं सगळे मिळून मिसळून खाऊ, खरंच खूप भारी लागतं. सगळे मिळून मिसळून खाणं ना अजून थोडंसं एक प्लेट जादा जातं असं म्हणतात ना, ते खरंच आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम असा सुट्टा सुट्टा आपला नूडल्स तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इकडे रेडी झालेला आहे.
आणि छानपैकी आता कुक झालेला आहे. मी वरून थोडीशी कांद्याची पात ॲड केलेली आहे. याच्यामध्ये ना कोथिंबीरचा अजिबात वापर करायचा नाही. कांद्याची पात, कोबी याच्यामुळे ना खरंच खूप भारी टेस्टी लागते बरं का. आणि इकडे माझं नूडल्स तयार झालेलं आहे आणि मी बनवलेलं हाका नूडल्स कसं झालं मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या सगळे तुम्ही पण ना असं मी पहिल्यांदाच बनवलं आहे बरं का हाका नूडल्स, आणि कसं झालेलं आहे तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता आम्ही सगळे मिळून ना नूडल्सचा आस्वाद घेतो आहे आणि मी आता डिशमध्ये सर्व करते आणि खरंच खूप भारी झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.